मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये अनंतवार यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा आज दहावा दिवस आहे. त्यांच्या उपोषणाच्या समर्थनात ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आहेत. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा शहर आज याच मागणीसाठी कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. ओबीसी आंदोलक दत्तात्रय अनंतवार यांनी मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी मागील दहा दिवसापासून कवाना या गावी आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या समर्थनात ओबीसी बांधव आज पुन्हा रस्त्यावर उतरले आहेत. आज तामसामध्ये सर्व व्यापारी दुकानदारांनी बंद पाळला. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये, दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे अशी मागणी ओबीसी बांधवांनी केली आहे.
तामसा व्यापाऱ्यांनी आणि गावातील लोकांनी, ओबीसी समाजाने जे त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि अ, अनंतवार यांच्या उपोषणाची शासनाने तात्काळ दखल घेऊन याच्यातून कोणता तरी मार्ग काढावा, कारण त्यांचा उपोषणाचा आजचा दहा दहावा दिवस आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची अपेक्षा आहे.
भूमिका म्हणजे जोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण उपोषण चालू ठेवणार आणि उपोषण शेवटी शहीद होण्याची सुद्धा तयारी ठेवलेली आहे. कुणबी मराठ्याचे जे प्रमाणपत्र वाटप आहेत गैरमार्गाने ते तात्काळ थांबवावेत आणि जे दिले दिलेले आहेत ते सर्व रद्द करण्यात यावे. कडक म्हणजे शहीद शहीद होण्यासाठी तयारी केलेली आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील आणि शेवटच्या क्षणी शहीद होण्याची तयारी.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.